कुठे चालला रे? ए, कुठे चालला तुम्ही दोघं? कुठे चालला? काही दाबू नको शिवांश, काही दाबू नको. तू कुठे चालली का तू? भूर चालली का? हो, भूर चालला. मला नेताय काय?
नाही.
मगाशी काय तर म्हणत होता की काहीतरी आणायला चाललोय. काहीतरी आणायला. कुठल्या पोरगीला हाणून येतोस? हम्म, बर. ऐक की, केळं आणायला सांगितली होती ना तुला, मग आणतोस ना? काय टूच करायला चाललाय वय? मी येऊ काय? नको, येते की ग. ढुंगणात करणार वय टूच? बर, चार चार इंजेक्शन करायला सांगणार? बापरे. आदू, तू काय करणार? टूच. तू डॉक्टर होणार आहे का? हा हो, आपण डॉक्टर होणार आहे.
करून येतो.
टूच करून येतोस का? ठीक आहे. बर, शिवांची गाडी कोणाची आहे?
माझे.
तुझी आहे? माझी नाही का?
नाही.
नाही. आदू, ही गाडी कोणाची आहे? आ, टूच करायलाच जाणार आहेस का तू? बर, म्हणजे मला चुकवून तुम्ही टूच करायला चाललाय असंच आहे ना? बरोबर आहे का? चला बास, उतरा गाडीतून.
नाही.
उतरा उतरा. बाळा
करायला चाललोय इंजेक्शन करायला.
कुठे चाललाय? इंजेक्शन करायला? मला नेतोस काय?
दुखा लागलं माझं, इंजेक्शन करून
काय दुखा लागलंय बाळाचं माझ्या? ताप आलाय? अगं बाई.
करून येतो.
मग आदूला कशाला नेतोयस?
अजून पण लागले.
तिला पण आलाय वय ताप?
करायचं मला तूच.
टूच करायचंय होय, असं झालंय होय. बर बर. काय आणणार आहेस तू? मँगो आणतो का? जा बाजारमध्ये जा, मँगो आणा.
काय तेवढं?
अरे ते गाडीचं काहीतरी आहे रे. ठेवते, ठेव ठेव दादू.
किती छोट.
हा.